कोणाला असं निवडून देण्याचं नाही, पण काम आपलं पहिले गरजेचं आहे.
बरं, विकास काय?
विकास रस्ते बघा, रस्त्यामध्ये किती खड्डे पडले, माती आहे, काय नाही, विकासाच्या नावाने शून्य काम.
आता फेरीवाले आहे, रस्त्याची समस्या आहे, उतारी नाही हा?
बरं. बरं. बरं बरं
आणि साफसफाई पण.
परत फेरीवाले रस्त्यामध्ये फेरी धंदा लावतात, हा? त्याच्यासमोर कुठलाही कस्टमर आला की तो गाडीमध्येच लावतो, हा?
बरं बरं.
त्याचा फुटपाथ, हा? त्याचा माणसांना सर्वसाधारण नागरिकांना त्याचा त्रास.
बस बाकी विषय काय नाही. नाव.
हे काय करतात, निवडून आले की मग पब्लिक जरी गेले त्यांच्याकडं तर ते काय म्हणतात, अरे आता ते काम तुम्ही पैसे घेतले, मतदान नाही पडलं.
बरं.
मग हे असे नगरसेवकच नको.
सेवक आहे, हा?
बरं.
आता त्यांनी कमवलेले आहेत, हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आता त्यांना कमवायची आशा नाही. जर आपण नवीन नगरसेवक जर निवडून दिला तर पहिलं तो आपलं घर भरेल.
बरं बरं.
त्याच्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की पहिली पसंती जुन्या नगरसेवकाला.
काही ग्रामपंचायतमध्ये रोड बनवले होते, जे गटारे बनवले होते ग्रामपंचायतमध्ये होते, तेच आजपर्यंत तेच चालू आहे. बाकी नवीन काही आमच्या गावाला काही सुविधा काही भेटलेल्या नाहीत कुठल्या. तर स्थानिकांनाच प्राधान्य देऊ,
अच्छा अच्छा, ओके ओके.
स्थानिकच नगरसेवक निवडून यावा, कारण जेणेकरून आम्ही त्यांच्याजवळ डायरेक्ट हक्काने जाऊ शकतो.
की हा गावदेवी चौक पूर्ण पावसाने म्हणजे गुडघ्या एवढं पाणी होऊन जातं इथे, गटारीचं पूर्ण पाणी बाहेर येतं.
बरं बरं बरं.
रस्ता पण पावसाळा येण्याच्या अगोदर बनवतील, असा रस्ता बनवतील की पावसाळा लागला, तो पहिला मोठा पाऊस पडला की रस्ता हा वाहून गेला, खड्डे पडतात, एवढा त्रास होता.
की रस्ता वाहून गेला. बरं.
विचारलं तर ते लोकही सांगतील की रवी पाटलांनी काय कामं केले. त्याच्यामुळे कामाला प्राधान्य देतील आणि मला महायुतीचा उमेदवार म्हणून मला घोषित करतील, ही मला पूर्ण.
आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या पंचवार्षिक निवडणुका नगरसेवकाच्या आहेत, महापालिकेच्या आहेत, त्या प्रभाग क्रमांक 31 म्हणजे शेवटचा प्रभाग आहे. या प्रभागामधून 4 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत आणि आज खूप भाग्याचा दिवस आहे. सर्वांना हॅपी क्रिसमस, नाताळच्या शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आज आपण प्रभाग क्रमांक 31 मध्ये आहोत आणि ह्या अनुषंगाने ह्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 4 मध्ये 31 मध्ये 4 नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत आणि त्या अनुषंगाने आता आपण ह्या प्रभागामध्ये गेल्या काही नगरसेवकानं केलेल्या कामाचं आपण गुणगान गाणार आहोत आणि खरंच कामाचं कौतुक हे प्रसारमाध्यमानं केलंच पाहिजे. त्याही अगोदर जे आता येणाऱ्या निवडणुकीला जे जे कामं बाकी आहेत, जे जे समस्या नागरिकांना भोवल्या आहेत, समस्याला त्यांना तोंड दिले, त्या कोणत्या समस्या, वॉटर, मीटर आणि गटर हेच नगरसेवकाचं काम असतं. आणि वॉटर, मीटर, गटर ज्या ज्या नागरिकांना त्या सुविधा मिळाल्या नाहीत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये नगरसेवक असावा कसा हे आपण या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत.
बघा एक पण
बांधवांनो, आपल्या समवेत काही रिक्षा चालक आहेत, काही स्थानिक मतदार आहेत आणि मतदारांच्या काही समस्या आहेत. मगाशी आपण म्हटलो जे वॉटर, गटर आणि मीटर हे ज्यांना ज्यांना ह्या समस्याला भेडसावल्या आहेत त्याच आपण त्या अनुषंगाने त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सन्मान्य महोदय, काय नाव आहे आपलं आणि अच्छा, आपण कसं बघता ह्या प्रभाग क्रमांक 31 कडे मोठे मोठे बल्लाढ्य नगरसेवक या ठिकाणी उमेदवार म्हणून येणार आहेत.
तेच केलं.
आता कोणत्या प्रभागाला, कोणत्या नगरसेवकाला तुम्ही निवडून देणार आहात?
कोणाला असं निवडून देण्याचं नाही, पण काम आपलं होणं महत्वाचं आहे. विकास पहिले गरजेचा आहे.
बरं, विकास काय
विकास होणं.
विकासाला मत, विकासाला मत.
काय बघ,
रस्त्यामध्ये रस्ते बघा, रस्त्यामध्ये किती खड्डे पडले, माती आहे, काय नाही. विकासाच्या नावाने शून्य गाव.
बरं बरं बरं,
मेन विकास होणं गरजेचं आहे. काही गोष्टी पाहिजे असतील ते नागरिकांना विचारा कसं काय आहे, काही गोष्टी हव्या.
मग तुम्ही पण नागरिक आहात, तुम्ही पण तुम्हाला त्या समस्या भेडसावतात.
हां, तेच विचारतो, तीच गोष्ट झाली पाहिजे.
बरं बरं
नागरिकांच्या समस्या पहिले विचारा, ते हवं आहे आपलं.
बरं,
बाकी काय विकास होतोय तो दिसत नाही.
म्हणजे रस्त्याची अवस्था दयनीय आहे. तर तुम्ही
खराब आहे, खराब आहे, एकदम खराब आहे.
आणि फेरीवाले
शून्य शून्य दर्जेचे रस्ते,
फेरीवाले फेरीवाले
तुमच्याकडे तुम्ही हा बरं बरं
शून्य दर्जाचे रस्ते आहेत. रस्त्यामध्ये काहीच नाही. आता बनवला रस्ता उद्या लगेच निघून निघून असं आहे.
बरं, म्हणजे फक्त मरामत करतायत आणि माल मलिदा खातायत.
हां, तेच आहे. फक्त फक्त तेवढं तात्पुरता रस्ता बनवताय, पूर्ण होतच नाही.
अच्छा, पण गेल्या 7-8 वर्षापूर्वी हे प्रशासक आहेत, प्रशासकाच्या माध्यमातून माल मलिदा खाल्ला असेल हा विषय नाही, परंतु आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरसेवक असावा कसा?
असा असावा की सर्व कामं विकासाच्या दृष्टीनेच करावी. नागरिकांचा कुठल्याच गोष्टीचा त्रास होता कामा नये.
म्हणजे ह्या ठिकाणी कल्याण म्हणजे कल्याण डोंबिवलीचा हा प्रभाग क्रमांक 31 आहे.
हां
त्या 31 प्रभागमध्ये ठीक आहे, तुम्ही पुरुष आहात, कुठं पण शौचालयाला बसू शकता, पण लेडीज कुठे बसणार आहे?
हां, लेडीजसाठी शौचालयाची गरज आहे.
शौचालयाची गरज आहे का?
लेडीजला इथे पूर्ण लोढामध्ये कुठेच शौचालय नाही.
आहे आम्हाला रिक्षावाल्यांना इथे शौचालय पाहिजेच पाहिजे.
थोडी विचार करावा आणि प्रशासनाने या गोष्टीचा
सगळ्यांचा रिक्षावाल्यांचा
हा, तेच सगळ्यांसाठी
विचार करावा आणि
सार्वजनिक मुतारी पाहिजे,
शौचालय पाहिजे.
लेडीजसाठी शौचालयाचा बंदोबस्त करावा.
बरोबर आहे ना?
या महोदयाचं मत आहे की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 31 मध्ये शौचालय, सार्वजनिक शौचालय रोड लगत असलं पाहिजे. ते शौचालय नाही, जेंट्सला काय, जेंट्सला कुठं पण जाऊन बसू शकतो, पण लेडीज ही खूप म्हणजे ती बाब गंभीर आहे आणि ह्या शौचालयाकडं येणाऱ्या नगरसेवकांनी, निवडून येणाऱ्या नगरसेवकांनी ते काम करावं असं मत आहे.
शुगरवाल्यांची लय हालत खराब.
महोदय कसं बघताय आज प्रभाग क्रमांक 31 मध्ये आपण आहोत, या अनुषंगाने मी तुमच्याकडे आलेलो आहे.
बोल ना माझ्याकडे.
काय समस्या आहेत लोकांच्या आणि नगरसेवक असावा कसा?
नगरसेवक सेवक हा
नगरसेवक हा निपक्षपाती असावा.
पक्षाचा बघून नाही, तिथलं काम, कामाला महत्व आहे.
बरं
काम करा, मतदान जरूर होईल. फक्त तुम्ही कामं करा, कामं करा, त्याला मतदान करायला आम्हाला कोणाला कोणाला तात्पुरती नका, सगळ्यांना विचारून सगळ्यांची समस्या सोडवा.
फक्त तात्पुरते कामं करा, कायमस्वरूपी करा, काहीतरी असं.
इथे बघा आता फेरीवाले आहे, रस्त्याची समस्या आहे, गटारी नाही, हा, आणि साफसफाई पण एवढी
बरं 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 बरं
5 वर्ष झाले पैसा काय काय नाही, कुठलं काम नाही.
नाही. हा,
5 वर्ष झाले पैशाचं काय.
5 वर्ष आता जाऊ दे, झालं त्या इलेक्शन लेट झाले, आता ते पहिले जे नगरसेवक आता ते बाद झालेले आहेत, पण आता नव्याने जो नगरसेवक येईल त्यांनी कामं करा.
बरं. म्हणजे तुम्ही मतदान करण्यासाठी तुम्ही कानाला खडा लावून मतदान करणार आहात, बरोबर?
हा हा, विकासाला आम्ही
बरं
विकासाला मतदान.
बरोबर. मोटर चालक आहेत आणि यांना रिक्षा चालकांना खूप तारेवरची कसरत करावी लागते रिक्षा चालवताना आणि पॅसेंजरची पण अवस्था खूप बिकट होते, कारण रस्त्याची समस्या जटिल बनलेली आहे. तर रस्ते नाही आहेत.
रस्ते नाही आहेत, परत फेरीवाले रस्त्यामध्ये फेरी धंदा लावतात, हा त्याच्यासमोर कुठलाही कस्टमर आला की तो गाडीमध्येच लावतो, हा
बरं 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 बरं
फुटपाथवर धंदे, फुटपाथवर धंदे.
त्याचा फुटपाथ, हा त्याचा माणसांना सर्वसाधारण नागरिकांना त्याचा त्रास होतो.
हा,
बरं बरं.
हा आता हा शिवाजी चौक मेन चौक आहे, याची साफसफाई आहे का बघा तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा सॉरी, छत्रपती शिवाजी महाराज चौक मेन चौक आहे लोढामधला.
हा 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 बरं बरं
हा बघा याची दयनीय अवस्था बघा तुम्ही कशी आहे. हा आतापर्यंत जेवढे प्रशासक आले, जेवढे नगरसेवक आले, हा हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना इथे काय ते.
दाखव. बरं बरं बरं. येणारा नगरसेवक आता मला सांगा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब यांची युती झालेली आहे, काय फरक पडेल का?
बघा पब्लिकला त्याचा काही फरक नाहीये. हा पब्लिकने आपला मेंदू डोक्यात ठेवूनच मतदान करायचं असतं.
बरं बरं. यस यस, बरोबर आहे बरोबर आहे
हा हा आता मी कोणाला मतदान करेन हा प्रश्न वेगळा आहे, ते गुपित असतं.
बरोबर बरोबर
हा ते पब्लिकला समजायला पाहिजे की मतदान आपण कोणाला करायचं ते.
बरं बरं बरं. बोललं रस्त्याची अवस्था नाही, पाणी मिळतं का?
हा हा नाही, पाणी व्यवस्थित आहे, पाण्याचा काही त्रास नाही, पाण्याची समस्या नाही, फक्त रस्त्याची समस्या आहे.
पाणी पाण्याची समस्या. बरं बरं बरं
हा साफसफाई होत नाहीये. हा रस्ते हे कायमस्वरूपी व्हायला पाहिजे.
बरं बरं.
हा मेन म्हणजे रस्ताच आहे, विकासाचा पहिला पाऊल हा रस्ता असतो.
हा येतो तो खोदतो.
रस्ताच आहे, रस्ता, बरोबर
हा तर रस्ता तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे.
बरोबर. रस्ता हा व्यवस्थित करायला पाहिजेत आणि यांचं मत आहे, सोंजळ मत आहे, कारण रस्त्याशिवाय आपण रिक्षा चालवणं आणि बाकीचे जे रहदारी करतात, दुचाकी स्वार असतील, तीन चाकी असतील, फोर चाकी असतील, त्यांना ह्या रस्त्याचा खूप समस्या होते. येणाऱ्या नगरसेवकांनी ह्या समस्या सोडल्यास खरंच त्यांना ते मतदान पडणार आहे. आणि ते असं मत आहे की जरी राज ठाकरे उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले तरी ते मतदानावर काही फरक पडणार नाही. आपण मतदान करताना हे मेंदू स्थिर ठेवूनच मतदान करावं असं त्यांचं मत आहे. तर बघताय खूप तारेवरती कसरत करता तुम्ही, रिक्षा चालवताय.
या या इकडे. हो, काय समस्या प्रॉब्लेम.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये खूप मोठे बलाढ्य नगरसेवक निवडून येणार आहेत, बरं
रस्ते होत नाहीत, रस्त्याची कामं नाहीत, किती वर्षाचा रस्ता असंच आहे. आम्हाला खूप त्रास होतोय फेरीवाल्यांचा.
बरं बरं
येतात, तात्पुरती कारवाई करतात, निघून जातात.
बरं
बाथरूमची सोय नाही.
बरं
काय एवढं 10 वर्षाला एवढं पब्लिक वाढलंय, कुठली सुविधा नाही.
बरं. नाही, रस्त्याची सुविधा असुविधाच आहे मान्य आहे, परंतु काही ज्येष्ठ नागरिकांना एक क्रीडांगण वगैरे किंवा सभागृह वगैरे असं काही नियोजन आहे का तुमच्याकडे?
थांब थांब, याच्यात बोल,
काय नाही, काय नाही, काय नाही.
बरं, तुमचं काय मत आहे?
याच्यात बोल, याच्यात बोल,
तुमचं काय मत आहे?
आमच्या म्हणणं आहे की रस्ते व्यवस्थित पाहिजे, बाथरूमची सुविधा, एवढी आमची सुविधा पाहिजे.
तुला काय पाहिजे याच्यात बोल, याच्यात बोल.
कोणी येतं, गाड्या कशाही लावून जातात, शिस्त नाही,
बरं
त्या आपले सुचवतंय.
एवढीच आमची अपेक्षा आहे.
बरं बरं.
स्वच्छतागृह नाही.
या ठिकाणी असे लाईटचे पोल वगैरे आहेत का वगैरे तसं काय?
आहेत, आहेत, लाईटचे पोल आहे.
बरं बरं बरं. येणारा नगरसेवक कसा असावा काय?
विकास करणारा असा, बाकी काय नाही आमचं. कोणी असू द्या, विकास करणारा पाहिजे,
म्हणजे तो धनदांगडा असला तरी चालेल.
फक्त विकास पाहिजे.
बस, बाकी विषय काय नाही.
आहे बस, बाकी आमचं काय नाही.
नाव काय आपलं?
संतोष भगत.
संतोष भगत. संतोषजी भगत होते. हे भगत साहेब म्हणतायत की विकास करणारा नगरसेवक असावा, तो धनदांगडा असू दे किंवा गरीब असू दे, परंतु रस्ते म्हणजे वॉटर मीटर आणि गटर. आणि मगाशीच म्हटले इंगळे साहेब की हे जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे त्या चौकाची खूप दयनीय अवस्था दिसते, पूर्णतः धूळ चढले दिसते.
थांब, आपण बोलू याच्यात, आपल्याला बोलायचंय.
आणि हे नगरसेवकांनी, नगरसेवक किंवा ह्या प्रशासकांनी हे पूर्ण नील करावं, क्लीन करावं, तेव्हाच कुठं विकास दिसेल आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं इथं नामकरण व्हावं असं त्यांचं मत आहे.
मला बोलायचंय. कॅमेऱ्याचं देव बघायचं तुला दिसतंय.
पहिला कुठं नाही काका? हो, कुठं नाही काका?
तुमचं नाव बळीराम गीते आहे.
हा
या इकडे.
सात मतदान तुम्हाला. प्रभाग क्रमांक 21 मध्ये खूप मोठी चुरस होणार आहे.
यांना बोलायला बोलतो, काका बोलले नाही, बोललो काका पहिल्यांदा बोलला. मग
हा,
बरं, नगरसेवक असावा कसा? तुम्हाला समस्या काय आहेत का?
नगरसेवक असा असावा की विकास केला पाहिजे.
हा, बरं.
नगरसेवक असे आलेत की पैशाने पब्लिकला बनवून काहीच माग पुन्हा काहीच त्याच्यासाठी बघणार.
हा हा हा. बरं बरं बरं.
नगरसेवकानं काय की पब्लिकसाठी कुठं काय कमी, कुठं काय नाही, हे पब्लिकसाठी बघायला पाहिजे, पब्लिकमध्ये फिरायला पाहिजे.
बरं बरं.
हे काय करतात, निवडून आले की मग पब्लिक जरी गेले त्यांच्याकडं तर ते काय म्हणतात, अरे आता ते काम तुम्ही पैसे घेतले, मतदान नाही पडलं.
हा, बरं
मग हे असे नगरसेवकच नकोय.
बरं बरं बरं.
पब्लिकनं सुद्धा पैसे घ्यायला नाही पाहिजे आणि पैसे सुद्धा ही वाटायला नाही पाहिजे.
म्हणजे मतदान दान झालं पाहिजे, त्याचं आर्थिक योगदान नसलं पाहिजे.
हा, आर्थिक योगदान नसलं पाहिजे.
बरं, तुम्ही राहायला कुठे आहात सर?
मी इथं रेजन्सी चंद्रेश रेजन्सी
मग महोदय, आता येणारा नगरसेवक कसला, म्हणजे नगरसेवकात तुमच्या काय समस्या वगैरे आहेत का? की किंवा पाणी आहे किंवा गटर काही आहे का? गटरचं नियोजन झालंय का? रस्ते समस्या आहे का? कसं बघताय?
आहे. आता ह्या चौकात समजा बाहेरून आलेल्या व्यक्तीला ह्याला त्याला बाथरूमाची व्यवस्था आहे का?
हा, बरं बरं बरं
अशी चौकात आता ते गणेश घाट आहे, तिकडं एवढे 2-3 देवस्थान आहे, त्या देवस्थानामध्ये काहीच सुविधा नाही.
बरं हा हा बरं.
मग एवढे लोक यमला जातात, एवढे लोक यम हे करतात, सर्व लोकांना हे करतात आणि त्याच्याकडे बघायला कोणी येतच नाही त्या गणेश घाटाकडं.
अच्छा अच्छा अच्छा
आता अशा अशा चौकामध्ये बाथरूमाची व्यवस्था पाहिजे, कोणाला जे जे करतात विकास करणारा पाहिजे, मतलब विकास केला पाहिजे.
बरोबर.
विकास केला तर तो नगरसेवक, नाही तर नगरसेवक निवडून आला आणि घरी जाऊन बसला आपल्या पिशव्या भरीत पोते भरीत, ते नगरसेवक काय कामाचा आहे?
येस. बरं, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण असा संभाव्य तुमचा नगरसेवक असेल तो तुम्ही त्याला निवडून द्या असं काय?
आता येणाऱ्या याच्यामध्ये तर शेवटी भाजपचाच द्यावा लागणार आहे. का त्याला कारण आहे की भाजपचं वरतीपर्यंत हात त्याचाच आहे आणि भाजपचा आला तरच तो काही एक करू शकल आणि दुसरा येऊन काय करणार आहे?
बरं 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 बरं.
त्याच्या हातच बांधलेत वरूनच.
अच्छा, नाही आता तुम्ही भाजपचं नाव घेतलात म्हणून सांगतोय, भाजपचे रवींद्र धमा पाटील यांनी पण सरपंच असताना विकास कामं केली, कसं बघताय इकडे?
हा हा हा. नाही, कामं तर सध्या बऱ्यापैकी आहेत, जरा जरा आलेत कामं, पण कामं काय एकदम हे काय विरोधी लोक करणाऱ्याला बी करू देत नाहीत आजकाल, ते पण आहे ना.
बरं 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 बरं.
मग तो वजनावाला जरी जरा असा आला इथं नगरसेवक, तो काही पण काम करायला त्याच्या हक्काचं होईल.
अच्छा अच्छा. हे होते बळीरामजी गीते, यांनी आता सांगितलं की या ठिकाणी ज्या काही असुविधा आहेत त्या सुविधा केल्या पाहिजेत. मतदारांनी मतदान न विकता त्या नगरसेवकाला निवडून द्यायचं आणि विकास काय केला हा पण प्रश्न त्यांना विचारायचा, ही धमक मतदारामध्ये असली पाहिजेत. आणि या ठिकाणचा जे प्रभाग क्रमांक 31 मध्ये जे काही नगरसेवक निवडून येतील, त्यांनी आता सांगितलं की भाजपाची हवा आहे आणि भाजपाची हवा असणाऱ्या नगरसेवकाला या ठिकाणी निवडून दिल्या जाईल असं त्यांचं मत आहे. परंतु आता जनता ही जनार्दन आहे, जनता ही सक्षम आहे आणि जनता ही हुशार आहे. आता जनता ही कोणाला निवडून देते हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे.
काका बोलले मत बीजेपीला द्यायचं. हा, तर बघा पक्ष कुठलाही असो, आता मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो, जे पहिले नगरसेवक आहेत हा आता त्यांनी कमवलेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, म्हणजे आता त्यांना कमवायची आशा नाही. जर आपण नवीन नगरसेवक जर निवडून दिला तर पहिलं तो आपलं घर भरेल.
बरं बरं.
त्याच्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की पहिली पसंती जुन्या नगरसेवकाला असायला पाहिजे.
क्या बात आहे.
हा, जुन्या नगरसेवकाला, कारण कोणी पण असू द्या, जे त्यांनी कमवून घेतलेलं आहे ते आता त्यांना कमवायची आशा नाहीये.
बरं, जुन्या नगरसेवकाला म्हणजे कोण? हा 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 हा.
हा, म्हणजे तो विकास करेल. हा, आणि नवीन मत नवीन नगर
मग ज्या वेळेस या नगरसेवकांना निवडून दिलं त्यावेळेस त्यांनी विकास केला नाही का?
आता बघा 10 वर्ष होऊन गेले इथे.
बरोबर आहे.
हा?
प्रशासक
प्रशासक आहेत. हा, तर 10 वर्षामध्ये जेवढे 5 वर्ष त्यांना मिळाले तेवढा त्यांनी विकास केला का नाही केला हे त्यांना माहित आहे.
बरं.
हा? पण आता तरी नक्की विकास करतील ते.
बरं.
याचं कारण असं आहे की त्यांनी पहिलं घेतलेलं आहे आता. हा?
बरं.
पण आता ते लोकांच्या समस्येकडे लक्ष देतील. जर तुम्ही नवीन नगरसेवक निवडून दिला तर नवीन नगरसेवक पहिले काय करेल माहित आहे का? पहिले आपलं घर भरेल. हा? कारण त्याने खर्च केलेला तो पहिले काढेल.
हा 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 बरोबर.
हा? आता जुने जे नगरसेवक आहेत त्यांनी खर्च केलेला आणि काढला पण तो.
अच्छा.
तर आता ते विकास करू शकतात.
तर तुमचं मत आहे पूजा गजानन पाटील?
नाही, कोणी असू द्या, मी नाव नाही घेणार, नगरसेवक कुठलाही असू द्या, पण जो म्हणजे जुना आहे हा, की त्यांना अनुभव आहे आणि त्यांना मतदारांच्या समस्या पण माहिती आहे.
बरं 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 ओके.
हा? तर त्यांनाच मतदान देणार.
इंगळे तुम्ही?
हा, इंगळे.
हे होते इंगळे, यांनी दुबार बोलण्याचा आपला सिद्धेश्वर वार्ता न्यूजला विनंती केली आणि ते म्हणतायत, बाबा जे म्हटलेत की ते बाबा की येणारा नगरसेवक हा भाजपचा असावा, परंतु त्यांचं मत आहे की जो अनुभवी नगरसेवक आहे त्याला महानगरपालिकेमध्ये, महासभेमध्ये आणि बाकीच्या स्टँडिंगमध्ये त्यांना बोलण्याची सवय असते आणि त्यांना या प्रभागाची पूर्णतः जटिल माहिती असते आणि त्या अनुषंगाने ते विकास करतील, त्यांना त्या कामाचा अनुभव आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो नगरसेवक होता तोच निवडून दिला जाईल असं इंगळे साहेबाचं मत आहे. जसे बांधवांनो, आता आपण प्रभाग क्रमांक 31च्या गावदेवी चौकामध्ये आहोत आणि गावदेवी चौकामध्ये काही नागरिक आहेत, स्थानिक नागरिक आहेत, काही सन्माननीय रिक्षा चालक आहेत आणि त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत की प्रभाग 31मध्ये कोण नगरसेवक आहे, कोण निवडून येईल आणि काय समस्या आहे. दादा, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. कसं बघताय, आज नगरसेवकाची निवडणूक आहे, प्रभाग क्रमांक 31मध्ये 4 नगरसेवक निवडून देणार आहेत, पण नगरसेवक निवडून देण्यापूर्वी ज्या काय गंभीर समस्या आहेत सुटल्यात का आणि कोणत्या समस्या आहेत?
समस्या आता सर्वात महत्त्वाच्या म्हणजे आमच्या घेसर गावामध्ये गटार एवढी वाईट परिस्थिती आहे की गटाराचं पाणी पावसाळ्यामध्ये रोडवरून जातो आणि लोकांच्या अंगणामधून वाहून जातो. सर्वात मोठी समस्या घेसर गावाची म्हणजे गटाराची आहे आणि रोडची. आता रोड बनवले पण त्यावरती डांबर टाकून फायदा नाही, तो रोड लगेच पाऊस पडला की पूर्ण खराब होऊन जायचो. त्या तसा रोड बनवण्यात काही अर्थ नाही. रोड डांबरीकरण म्हणजे चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, तर मग कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे. आणि डांबर टाकला रोडवर पण गटार आहे, गटार मेन समस्या गटाराची आहे आमच्या घेसर गावाची. ही समस्या सॉल्व्ह करायला पाहिजे लोकप्रतिनिधींनी.
हे तुमचं मागणं आहे.
सध्या तरी हीच मेन, कारण बाकीच्या आता सुविधा तर काही आमच्या गावाला काही एवढं काही ग्रामपंचायतमध्ये रोड बनवले होते, जे गटारे बनवले होते ग्रामपंचायतमध्ये होते, तेच आजपर्यंत तेच चालू आहे. बाकी नवीन काही आमच्या गावाला काही सुविधा काही भेटलेल्या नाहीत कुठल्याच प्रकारच्या. तर ते जरा लोकप्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आमच्या गावाची गटार आणि रोडचं ही समस्या दूर करायला पाहिजे.
बरं, येणारा नगरसेवक कसा असावा म्हणजे जेणेकरून तुमच्या समस्या सुटल्या नाहीत, आणखी लोकांच्या काय समस्या आहेत, गावाच्या समस्या सुटल्या नाही तर नगर समस्या सुटतील का?
ते आता बघूया, आता कोण निवडून येतं त्याच्यावर आहे. कारण आम्ही जर स्थानिकांनाच प्राधान्य देऊ,
अच्छा अच्छा, ओके ओके,
स्थानिकच नगरसेवक निवडून यावा, कारण जेणेकरून आम्ही त्यांच्याजवळ डायरेक्ट हक्काने जाऊ शकतो.
येस येस,
त्याच्याकडेच आमचं जास्त असणार आहे. पण स्थानिकांनी पण निवडून आल्याच्या नंतर लक्ष द्यावं या सगळ्या कामांवर, ही आमची अपेक्षा आहे.
ओके. होते हनुमानजी भोईर यांनी सांगितलं की स्थानिकांनाच प्राधान्य दिले पाहिजे आणि स्थानिकच आम्हाला नगरसेवक हवाय, जेणेकरून आमच्या जे काही 9 वर्ष आम्ही समस्या भोगतोय, ग्रामपंचायतमध्ये असताना त्यावेळेस रस्ते केलेत, पण तेच रस्ते आता महानगरपालिकेत सुद्धा तेच चालू आहेत, फक्त मरम्मत केली जाते आणि वरची मलई कुठे जाते माहीत नाही. आणि त्या अनुषंगाने साहेब असे म्हणतायत की स्थानिक नगरसेवक झाल्यानंतर आम्हाला स्थानिकांना न्याय भेटेल आणि गटर, वॉटर आणि मीटर या समस्या सुटतील. मग कसं बघताय आपण स्थानिक जे रहिवासी आहात, मतदार आहात, प्रभाग क्रमांक 31 मध्ये हा शेवटचा प्रभाग आहे आणि एकूण 4 नगरसेवक उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती झालेली आहे आणि ह्या युतीचा फरक, ह्या युतीचा काय फरक पडेल का महायुतीमध्ये?
हे आता सध्याच्या येणाऱ्या निवडणुकीच आपण सांगू शकतो की ते फरक पडतो का नाही पडत. आम्हाला नगरसेवक म्हणजे कुठलाही उमेदवार निवडून आला ना, नगरसेवक हा कसा पाहिजे, लोकांची समस्या, नागरिकांची समस्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे, त्यांचे प्रश्न उत्तर त्यांनी प्रामाणिकपणे द्यायला पाहिजे. हे नाही की नुसती वरवरची मलाई खाऊन दूर राहणं हे नाही पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे.
बरं, काय समस्या तुमच्या ह्या प्रभाग क्रमांक 31 मध्ये आणि त्या समस्या सोडल्या पाहिजेत?
हे आता बघा, इथे पण तोच प्रॉब्लेम आहे गटारीचा. पावसाळा आला ना की हा गावदेवी चौक पूर्ण पावसाने म्हणजे गुडघ्या एवढं पाणी होऊन जातं, इथे गटारीचं पूर्ण पाणी बाहेर येतं.
बरं बरं बरं,
रस्ता पण पावसाळा येण्याच्या अगोदर बनवतील, असा रस्ता बनवतील की पावसाळा लागला, पहिला मोठा पाऊस पडला की रस्ता हा वाहून गेला, खड्डे पडतात.
ही रस्ता वाहून गेला. बरं
आणि एवढा त्रास होतो आम्हाला, रिक्षा चालकांना एवढा त्रास होतो की पूर्ण कमरेचं पूर्ण हाल होऊन जातात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रिक्षा चालवतो आम्ही, त्या खड्ड्यांमध्ये एवढे बेहाल होतात आमचे, ते आम्ही तुम्हाला काय सांगू. ती समस्या आमची मेन म्हणजे सोडवायला पाहिजे.
बरं, नगरसेवक आता येणारा नगरसेवक असावा कसा, जेणेकरून मग सांगितलं रोहित साहेबांनी की स्थानिक असला पाहिजे, परंतु आपलं काय मत आहे?
स्थानिक असलाच पाहिजे, पण स्थानिक असो या कोणीही निवडून आलं ना, त्यांनी पब्लिकची म्हणजे सेवाच केली पाहिजे, समस्या सोडवल्या पाहिजे.
सेवाच केली पाहिजे, मेवा खाता कामा नये.
मेवा खाता कामा नाही, काम दिसलं पाहिजे.
मेवा पण खाला तरी चालेल,
हा का मेवा खाला तरी चालेल, पण काम दिसलं पाहिजे, काम झालं.
काम झाला पाहिजे. हे होते सुनीलजी शिरसाट यांनी आता सांगितलं की नगरसेवक स्थानिक असला किंवा कुठलाही असो, तो नगरसेवक असला पाहिजे, त्यांनी सेवाच केली पाहिजे आणि मेवा खाता कामा नये असं त्यांचं मत आहे. आणि हे काही रिक्षा चालक आहेत, रिक्षा चालकांना 100 गावाचा अनुभव असतो, कारण तो रिक्षा चालक 100 गावाच्या गावात फिरून गावाची पूर्ण चाचपणी करतो आणि त्याला सर्व इतिहास गावागावातला तळागाळातला माहिती असतो. आणि त्याच अनुषंगाने आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून पब्लिकची प्रतिक्रिया घ्यायचं बघतोय, पण पब्लिक काही बोलत नाही. आणि पब्लिक केव्हा बोलते, जेव्हा मतदान येईल तेव्हा बोलेल, परंतु रिक्षा चालकांकडूनच आपण संपूर्ण माहिती घेतोय आणि ह्या प्रभाग क्रमांक 31 मध्ये कोणता नगरसेवक निवडून येतो हे पाहणं आणि तितकंच महत्त्व ठरू शकणार आहे. यानंतर आपण जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊन बातमीचं आपण वार्तांकन करणार आहोत. जे माजी सरपंच रवींद्र धर्मा पाटील इच्छुक उमेदवार आहेत भाजपाच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून. आणि दर्शक बांधवांना जे काही मतदारांनी मगाशी कौल दिला आहे, भाजपा सत्ता असली पाहिजे किंवा स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिलं पाहिजे, अशा काही महिला बोलल्या, जेंट्स बोललेत. परंतु आपल्या समवेत रवींद्र धर्मा पाटील आहेत. पाटीलजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. लोकांचा कौल महायुतीकडे आहे आणि तुम्ही जे निलजे ग्रामपंचायत सरपंच होतात त्यावेळी न भूतो न भविष्य असे काम केलात आणि अद्यापही तुमच्या निलजे पाड्यामध्ये रस्ते जशा तसे आहेत, म्हणजे क्वालिटी, क्लिअरिटी आणि क्वांटिटी तुम्ही दिलेली आहेत. परंतु आता तुम्ही भाजपाच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार आहात, मग आता ही क्वालिटी, क्लिअरिटी आणि क्वांटिटी भाजपाच्या माध्यमातून भेटणार आहे का?
हो, मी जेव्हा 2010ला मला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांनी निवडून दिला, तर मी या निलजे ग्रामपंचायतीचा सरपंच झालो. सरपंच झाल्यानंतर जो लोढा हायवनमध्ये जो रस्ता, जो मेन रस्ता जो आहे, तो रस्त्याची एवढी दुरवस्था होती का लोक पायी जाऊ शकत नव्हते. मी पहिला तो काम हातात घेतला आणि तो रस्ता जो मी लोकांना शब्द दिला होता तो शब्द मी पाळला. लोकांना सांगितलं होतं की मी जसं निवडून येईल त्या निवड आल्यानंतर 2 महिन्यानंतर लगेच काम चालू करेन आणि तो काम चालू केला. आतापर्यंत गेली 10 वर्षे जो मिनी रस्ता केलेला तोच रस्ता फक्त KDMCने रिपेअर करतात, त्याच्यावरती नवीन रस्ता आजही झाला नाही. किंवा जे रोड लाईट लावल्यात त्या रोड लाईटवरती पोल तेच, फक्त लाईट आता बदली केल्या, नाहीतर तेच होत्या. असं मी अनेक कामं, निलजेपाड्याचा पाण्याचा प्रश्न असेल, आमचे निलजे गावचा तलावाचा काम असेल, माझ्या माध्यमातून लोढा हायवनमध्ये स्मशानभूमीचं काम असेल, गणेश घाटावरचा गणेश घाट असेल लोढा हायवन, असे अनेक मी कामं ज्या ठळक कामं जी पाहिजेत ती कामं मी या माझ्यानंतर मला नाही वाटत कोणी केली.
मग आता सरपंच झाला, तुम्ही कामं केलात, लोकांना दाखवला रवींद्र धर्मा क्या चीज है. मगर अभी इस महायुती के चुनाव में महानगरपालिकेच्या मतदानामध्ये येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्हाला प्राधान्य मिळेल का आणि भाजपा तुम्हाला तिकीट देऊ शकेल का, नगरसेवक व्हाल का?
हो, मला माझा पूर्ण विश्वास आहे. आमचे नेते सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब किंवा आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब साहेब यांच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे की ते कामाला प्राधान्य देतील आणि काम बघितलं तर माझं एक नंबरला माझा नंबर लागेल. कारण इथले लोकांना ते मी विचारलं तर ते लोकही सांगतील की रवी पाटलांनी काय कामं केले. त्याच्यामुळं कामाला प्राधान्य देतील आणि मला महायुतीचा उमेदवार म्हणून मला घोषित करतील ही मला पूर्ण आशा आहे.
सर, घोषित केल्यानंतर स्थानिक मतदार आहेत, मतदारांना पण वाटतं की स्थानिक उमेदवार असला तर प्राबल्य निर्माण करेल आणि त्यांचं तराजू जड होईल. परंतु आता भाजपानं उमेदवार दिल्यानंतर नगरसेवक पदासाठी कसं रणनीती तुमची असणार आहे?
हो, मी माझ्या तर गेली 20-25 वर्षे मी भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी लोकांच्या मनामनात बसलेला एक साधा साधा कार्यकर्ता, हक्काचा माणूस. या माझ्या परिसरामध्ये सर्वांना असं वाटतो का हा रवी पाटील म्हणजे हक्काचा माणूस, आम्ही कधीही भेटू शकतो आणि कधीही कामाला उपलब्ध होऊ शकतो, असं हे इथल्या लोकांची एक हे आहे, धारणा आहे आणि ते मला निवडून देतील. माझा पूर्ण विश्वास आहे इथल्या जनतेवरती का मला पहिला तरी पहिला पसंतीचा मत हा मला रवी पाटलालाच देतील असं मला खात्रीने मी सांगू शकतो.
साधे राहणीमान, उच्च विचारसरणी आणि लोकांच्या कामामध्ये 24 तास डोकावून बघणारे, प्रत्येक सुखदुःखात तत्पर असणारे रवींद्र धर्मा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 11-12 पर्यंत ही जनता दरबार भरलेला असतो. लोकांच्या समस्या ते जाणून घेतात आणि सरपंच पदावर असताना त्यांनी जे काही कामाची क्वालिटी दिली आहे आणि कामाची क्वालिटी देऊन तो रस्ता अद्यापही महानगरपालिका डागडुगी करते, तो रस्त्याला खडे तडे गेलेले नाहीत आणि असा विकास त्या सन्माननीय मोदयांनी केलेला आहे. स्मशानभूमी असेल, पाण्याची समस्या असेल किंवा निळजेपाड्याची जे समस्या असेल, त्या समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. आणि स्थानिक मतदाराचं सुद्धा मगाशी बाईट घेताना स्थानिक मतदार सुद्धा म्हणतायत की आम्हाला स्थानिक उमेदवार असले आम्ही त्यांना प्राधान्य देऊ आणि हे रवींद्र धर्मा पाटील यांना भाजपा महायुतीच्या माध्यमातून ते इच्छुक आहेत आणि रवींद्रजी चव्हाण साहेब जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांना तिकीट देऊन जिल्हाध्यक्षाच्या माध्यमातून नंदूजी परब हे यांना तिकीट देण्यासाठी प्रयत्न करतील आणि ते नगरसेवक पदावरती निवडून येतील, कारण काम बोलतंय. दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.